वंदे वंदे भारत माता की वंदे वंदे भारत माता की वंदे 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 भारत माता की.
दोन तीन पेढे द्या त्याच्यातले. दोन तीन पेढे दे त्यातले. इथे इथेच घे, इथेच घे.
आंतरराष्ट्रीय कोर्टाने जो निर्णय दिला की कुलभूषण जाधवच्या जे काही ते पाकिस्ताननी ते त्यांना अतिरेकी म्हणून जो घोषित केला होता, त्याचा खा ते चुकीचं आहे आणि त्या चुकीच्या पद्धतीमुळे त्यांनी जे प्रूफ दिले होते ते प्रूफ सगळे आज इंटरनॅशनल कोर्टाने ते सगळे बेकायदेशीर ठरवून आज कुलभूषण जाधवच्या फेवरमध्ये जो न्याय दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही आज सगळे आनंदित आहोत. आज पाकिस्तान एवढं नीच काम करत होते की का त्या लोकांनी या कुलभूषण जाधव हा टेररिस्ट आहे म्हणून ते घोषित केलं होतं, ते अतिशय चुकीचं होतं आणि ह्या चुकीच्या ह्याच्यामध्ये इंटरनॅशनल कोर्टाने हस्तक्षेप केला आणि आज या विभागातल्या रेसिडेन्स लोकांनी, जे आपल्या भारतीयांनी, सगळं सर्व भारतीयांनी जे आज प्रयत्न केले कुलभूषण जाधव हा सुटलाच पाहिजे, विविध प्रकारची आंदोलनं विविध राजकीय पक्षांमध्ये, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष अग्रेसर होता की राजसाहेब ठाकरेंचा आदेश होता की या कुलभूषण जाधवची सुटका झालीच पाहिजे आणि या सरकारला जाग आली पाहिजे आणि त्या सरकारला कुठेतरी जाग येऊन आज आंतरराष्ट्रीय कोर्टापर्यंत जाण्याची जी संधी कोर्टाने आपल्या भारत सरकारकडे होती ती त्यांनी प्राप्त करून घेतली आणि त्या याच्यावरती आज एक निष्पाप आणि निरपराध माणसाला ते त्यांची सुटका, त्याची त्याच्यावर जे आरोप झाले होते ते आरोप सगळे सगळे बेकायदेशीर ठरवून त्याची त्याच्या वडला त्याच्या घरच्यांना भेटायची जी परमिशन भारताची ते भेटलेली आहे. आता असं कळलंय की ते पाकिस्तानने फक्त एक दिवसाचा टाईम दिला की त्याला अपील फाईल करण्याकरता आणि ते उद्या त्यांना व्हिसा पण त्यांनी ते त्याच्या पॅरेंट्स म्हणजे त्याच्या आई वडिलांना दिला नाही आहे. हे अतिशय एक नीच प्रकारचं काम अजूनही पाकिस्तान करत आहे. या पाकिस्तानवरती काही आमचा विश्वास नाही, परंतु भारताच्या सरकारला आम्ही विनंती करतो की आपण या पाकिस्तानच्या विरोधात करता इंटरनॅशनल कोर्टामध्ये जाऊन पुन्हा एकदा त्यांना न्याय मिळवून या कुलभूषण जाधवची लवकर लवकर सुटका करावी. पाकिस्तानवरती विश्वास ठेवू नका, कारण ते एक न विश्वास ठेवण्याच्या लायकीचे लोक आहेत आणि त्यांच्यावरती विश्वास न ठेवता आपण भारतीय आंतरराष्ट्रीय दर्जातून जे काय आपल्याला प्रयत्न करता येतील आणि कुलभूषण जाधवची लवकर लवकर सुटका व्हावी ही एवढीच फक्त प्रयत्न करून त्याला आपल्या मायदेशी त्याच्या आई वडिलांकडे त्याच्या बायका मुलांकडे परत पाठवावं हीच आमची विनंती.